दिवटे गावात रस्ता कामावरून शेतकऱ्याची थेट प्रांताधिकाऱ्यांकडे धाव. शेवगाव तालुक्यातील दिवटे गावात मातोश्री ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत सुरू असलेल्या रस्ता कामावरून मोठा वाद निर्माण झालाय. नरसोबा मंदिर ते धाणे वस्ती या सुमारे 1 किलोमीटर रस्त्याचं काम कोणतीही शासकीय मोजणी न करता सुरू करण्यात आल्याचा आरोप शेतकरी बापूसाहेब जनार्दन जावळे यांनी केलाय. शासन नियमानुसार महसूल विभागामार्फत हद्द निश्चिती बंधनकारक असताना ठेकेदारानं नियम धाब्यावर बसवून थेट काम सुरू केलं. परिणामी गट क्रमांक 695, 700 व 701 मधील त्यांच्या शेतीवर बेकायदेशीर अतिक्रमण झाले असून आर्थिक नुकसान सोसावे लागत असल्याची तक्रार त्यांनी केली आहे. या संदर्भात जावळे यांनी 17 जुलै रोजी तहसीलदार शेवगाव यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. मात्र कारवाई न झाल्यानं त्यांनी थेट प्रांताधिकारी व उपविभागीय अधिकारी पाथर्डी यांच्याकडे धाव घेतली. अधिकृत मोजणी होईपर्यंत काम थांबवावे व जमिनीचं संरक्षण करण्यासाठी पंचनामे अहवाल करून तयार करावा अशी त्यांची मागणी आहे. अन्यथा न्यायालयीन लढाई व उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. त्यामुळे या प्रकरणात गावात तणावाचं वातावरण आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर यांचा ग्राउंड रिपोर्ट.